आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन. ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. राज्यातील काही भागात जोरदार सरी पडत आहेत तर काही भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. कोकणात पुढील 4 दिवस जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. तर मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, खानदेश, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि पूर्व विदर्भात पुढील 4 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रफ श्री गंगानगर, भिवानी, आग्रा, बंदा, डेहरी, पुरुलिया, कोलकाता ते पूर्वी आग्नेयपासून ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. तसेच ईशान्य मध्य प्रदेश आणि शेजारच्या परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. पश्चिम बंगाल आणि शेजारच्या परिसरावर 7.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत असून नैऋत्येकडे झुकलेले आहेत. या परिसरात पुढील 24 तासात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस हवामान विभागाने जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच आज आणि उद्या मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर म्हणजेच कोल्हापूर, पुणे, सातारा आणि नाशिक जिल्ह्यातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर रविवारी आणि सोमवारी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तसेच मध्य महाराष्ट्रातील इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. आज, उद्या आणि सोमवारी खानदेशातील 3 जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तर विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 4 वाजता हवामान बुलेटिनमधून महत्त्वाच्या हवामान घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.